नमस्कार. इराण आणि इस्रायलमधलं युद्ध थांबलं. थांबलं म्हणण्यापेक्षा पोस्टपोन झालं. पोस्टपोन जरी झालेलं असलं तरी जगातल्या सर्वसामान्य माणसानं निश्चितच सुटकेचा श्वास घेतलेला असेल, कारण युद्ध जगामध्ये कुणासाठीही सोपं नसतं. लहान मुलांनी व्हिडिओ गेम खेळावेत आणि त्यांनी माणसं मारावीत त्या पद्धतीनं आजकाल युद्धाची एक फॅशन आलेली आहे. युक्रेन आणि रशियाचं युद्ध असेल किंवा गाझापट्टीमध्ये इस्रायलनी केलेलं युद्ध असेल किंवा इराण आणि इस्रायल या दोघांच्या युद्धामध्ये इराणच्या वतीनं सर्वसामान्य इस्रायली लोकांना केलं गेलेलं टार्गेट असेल, या सगळ्या गोष्टी हे दाखवतात की आता सत्ताधाऱ्यांना माणसांच्या जीवाचं फारसं काही सोयर सुतक उरलेलं नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये इराण आणि इस्रायलचं युद्ध हे तिसरं महायुद्ध घेऊन येतं की काय, अशा पद्धतीची शंका अनेक जणांना वाटू लागली होती आणि तशा प्रकारची परिस्थितीही निर्माण झाली होती. परंतु या दोन्ही तिन्ही देशांनी शहाणपणाच केला असं म्हणावं लागेल आणि युद्धबंदीची तूर्त तरी घोषणा केलेली आहे. त्याबद्दल अमेरिका, इस्रायल आणि इराण या तीनही देशाचं सर्वसामान्य माणसांकडून अभिनंदन करणं आवश्यक आहे. आता ही युद्धबंदी झाल्यानंतरचे जे बयानबाजी आहे, या बयानबाजीमध्ये कोणताही देश मागे राहिलेला नाही. अमेरिकेने सांगितलं की इराणचा जो अणु बॉम्ब बनवण्याचा कार्यक्रम होता तो कार्यक्रम उद्ध्वस्त करण्याचं आमचं उद्दिष्ट होतं आणि ते उद्दिष्ट आम्ही साध्य केलेलं आहे, त्यामुळे आम्ही युद्धबंदी केलेली आहे. अमेरिकेने अगदी स्पष्टपणे सांगितलं की सर्वसामान्य माणसांचा आणि आमचा या युद्धामध्ये काहीही संबंध आम्ही ठेवला नाही, त्या अणुस्थळापुरते हल्ले आम्ही केले आणि आम्ही आमच्या पद्धतीनं सीज फायर करत आहोत. दुसरीकडे इस्रायलनी असं म्हटलेलं आहे की इराण म्हणजे आम्ही ज्या गोष्टीसाठी हल्ला केला होता तर तो हल्ला आमचा यशस्वी झाला आहे, इराणला आम्ही कमजोर केलेला आहे.
आणि त्यामुळं आम्ही युद्धबंदी म्हणजे सीज फायर जे आहे ही सीज फायर ॲक्सेप्ट करत आहोत. तिसरं, इराणने सुद्धा असं म्हटलेलं आहे की आम्ही कुणाला भिलो नाही, इराणचा स्वाभिमान जागृत ठेवून आम्ही लढलो आणि आम्ही जिंकलो. इराण म्हणतंय आम्ही जिंकलो, इस्रायल म्हणतंय आम्ही जिंकलो, अमेरिका म्हणतंय आम्ही जिंकलो. परंतु या जिंकण्यामध्ये सर्वसामान्य माणसांची काय वासलात झालेली आहे ह्या तीनही देशांच्या प्रमुखांना लक्षात येत नाही. जिंकलो जिंकलो जिंकलो, काय जिंकलेत? इस्रायलवर गेल्या 25 ते 50 वर्षामध्ये कोणत्याही देशाचं एकही क्षेपणास्त्र पडलं नव्हतं. त्यांची ती वरची जी ड्रोन सिस्टीम होती, एअर डिफेन्स सिस्टीम, ती सिस्टीम इराणनं भेदली आणि अक्षरशः तिथे मिसाईलचा वर्षाव केला. शेकडो इमारती इस्रायलमधल्या बर्बाद झालेल्या आहेत, हजारो कोटींचं नुकसान झालेलं आहे. परत युद्धामध्ये 10-12 दिवसामध्ये जो खर्च, तो खर्च वेगळा आहे आणि त्याचं सगळ्याचं नुकसान इस्रायल या देशाला भोगावं लागणार आहे. आणि इस्रायल म्हणतो आम्ही जिंकलो. दुसरा आहे इराण. इराणचे आयतुल्ला खोमेनी जे आहेत ते सुरुवातीपासून त्यांनी जी हल्ल्याची भूमिका घेतली, त्याच्यानंतर काही लोकांनी जगामध्ये केवळ धर्माने ते एका विशिष्ट धर्माचे आहेत म्हणून त्यांची पाठराखण केली, अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला की इराण जिंकलंय, इराणनी इस्रायलला नेस्तनाबूत केलंय, इराण स्वाभिमानानं लढतोय. पण हे सगळं करण्यामध्ये इराणचं किती नुकसान झालंय हे कुणीही जगाच्या समोर आणलेलं नाही. आणि म्हणून इस्रायलचं जर 10 रुपये नुकसान झालं असेल 100 रुपयामध्ये, तर इराणचं 80 रुपये नुकसान झालेलं आहे. पण ही वस्तुस्थिती जगासमोर येऊ न देता इराण देखील म्हणतोय की आम्ही जिंकलो. तिसरीकडे अमेरिका तर अमेरिकाच आहे, त्यांचं नुकसान फारसं होण्याची तशी काही गरज नाही. परंतु या युद्धामध्ये अमेरिकेचा देखील काहीच फायदा झालेला नाही, कारण इराणच्या अध्यक्षांनी डोनाल्ड ट्रम्पनी सीज फायर घोषित केल्यानंतर 1-2 तासांनी कतारमधल्या त्यांच्या सैन्याच्या बेसवर हल्ला केला. अर्थात त्या बेसमध्ये याचं नुकसान फारसं झालं नाही, हा वेगळा भाग आहे. परंतु इराण अमेरिकेवर हल्ला करू शकतो हे इराणनी या निमित्तानं सिद्ध केलंय. म्हणून अमेरिका ही स्वतःला सुप्रीम पॉवर जरी समजत असली तरी अमेरिकेवर देखील कोणीतरी हल्ला करू शकतो हे या युद्धाच्या निमित्तानं प्रूव्ह झालंय. आणि म्हणून अमेरिका म्हणत असली की आम्ही आमचं उद्दिष्ट पूर्ण केलंय, तरी त्यांचं उद्दिष्ट जरी त्यांनी पूर्ण केलेलं दिसत असलं तरी अमेरिकेचा देखील आंतरराष्ट्रीय सत्तेमधला जो दबदबा आहे तो देखील इराणनी कमी केलेला आहे मित्र. आणि म्हणून ना अमेरिका जिंकली आहे, ना इराण जिंकलंय, ना इस्रायल जिंकलंय. हे सगळे मी ते टायटलच केलेलं आहे की येड्यांनो, माणसं किती मेलेत ते बघा, नुकसान किती झालंय ते बघा, जगामध्ये काय काय विचित्र परिस्थिती निर्माण झाली ते बघा. तुम्ही तुमच्या वैयक्तिक म्हणण्यापेक्षा काही गोष्टीचे तुमचे स्वार्थ आहेत. अमेरिकेचा वेगळा स्वार्थ आहे की अमेरिकेला जगामधली सुपर पॉवर राहायचं आहे, एकट्याकडेच अण्वस्त्र ठेवायची आहेत आणि त्याच्या धाकामध्ये जग ठेवून जगाची आर्थिक पिळवणूक करायची आहे, याच्यासाठी अमेरिका करत आहे. अमेरिका फार काही जगाच्या कल्याणासाठी, आता ते ट्रम्प म्हणतात मला नोबेल पारितोषिक शांततेचं द्या म्हणून, परंतु आता त्यांना देणं नाही देणं त्या कमिटीच्या हातात आहे, तो विषय वेगळा आहे. परंतु अमेरिकेचा जो इंटरेस्ट आहे तो इंटरेस्ट असा आहे की जगाला आपल्या शक्तीच्या धाकाखाली ठेवायचं आणि त्यांचे नैसर्गिक रिसोर्सेस जे आहेत ते स्वतः वापरायचे आणि त्यांना थोडंफार देत राहायचं, त्यांना फक्त जिवंत ठेवायचं बाकीच्यांना. हा अमेरिकेचा इंटरेस्ट. इस्रायलच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. इस्रायल हा चुकीच्या पद्धतीनं निर्माण झालेला देश आहे. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे मित्र, परंतु इस्रायल हा 1947-48ला अशा विचित्र परिस्थितीमध्ये निर्माण झालेला आहे की म्हणजे इस्रायल हा नेहमी इथून पुढे देखील संकटातच असणार आहे, त्याला युद्ध करावेच लागणार आहेत. शांतता नावाची गोष्ट इस्रायलच्या नशिबामध्ये लिहिलेली नाही, कारण इस्रायलची स्थापना चुकीच्या कन्सेप्टनी झालेली आहे. ज्यू जे दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर सगळीकडे जगामध्ये विखुरलेले होते, त्यांच्या डोक्यात असं आलं की आम्हाला कुठेतरी एक देश पाहिजे. शक्य म्हणजे अशा पद्धतीचा देश त्यांना असण्याची काही गरज नव्हती. जगामध्ये सगळीकडे ते होते. भारतातले लाखो ज्यू भारतामध्ये होते, व्यापार करत होते, त्यांना कोणी काही त्रास देत नव्हतं. परंतु शहाण्या सुरत्या माणसांच्या लक्षात आलं की आम्हाला एक देश पाहिजे आणि अमेरिकेने आणि ब्रिटननी त्यांना चोहीकडून मुस्लिम समाजाच्या म्हणजे मुस्लिम प्रिन्सिपलला मानणाऱ्या देशांच्या मध्ये जागा उपलब्ध करून दिली.
आता ही जागा मुसलमानांची आणि या जागेवर अमेरिका आणि ब्रिटननी इस्रायलला आणून ठेवलं, हेच मुळात इस्रायलच्या स्थापनेमध्ये चूक झालेली आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये इस्लामिक वर्ल्ड इस्रायलला सहन करणार नाही आहे. म्हणून इस्रायलनी पण फारसं असं समजून घेण्याची गरज नाही की आम्ही युद्धबंदी झाली म्हणजे फार सुखात आहोत. अमेरिकेचा तो इंटरेस्ट आहे. इस्रायलचा इंटरेस्ट असा आहे की आता झाली चूक तर जगणं आवश्यक आहे. मरणं आणि मारणं याच्याशिवाय अमेरिकेकडे काही, आपलं इस्रायलकडे काहीही पर्याय राहिलेला नाही. ही इस्रायलची मजबुरी झाली आहे. आणि तिसरा जो इंटरेस्ट आहे तो इराणचा इंटरेस्ट आहे. इराण भारताचा मित्र आहे, इस्रायल भारताचा मित्र आहे, परंतु इराण काही कमी खोडील नाही आहे. मिडल ईस्टमध्ये इस्रायलच्या विरोधामध्ये जेवढ्या काही अतिरेकी संघटना काम करतात, मागच्या 25-30 वर्षामध्ये इराणनीच त्याला शस्त्रास्त्र पुरवलेली आहेत. हमास असेल किंवा त्या आजूबाजूच्या हुती वगैरे ज्या देशाच्या अतिरेकी संघटना आहेत, या अतिरेकी संघटनांना फूस लावण्याचं काम वारंवार इराण करतो. आणि म्हणून इराणवरचं इस्रायलचं आक्रमण आपल्याला वरवर अमानवी जरी दिसत असलं तरी इराणच्या ज्या या आतून चाललेल्या खोड्या आहेत, या खोड्या चालू ठेवणं आणि संपूर्ण मिडल ईस्टवर इस्लामिक जगताची स्थापना करणं हा इराणच्या सत्ताधीशाच्या डोक्यातला नेहमीचा भाग आहे. आणि म्हणून प्रत्येकाचे इंटरेस्ट हे वेगवेगळे आहेत. त्या दृष्टीनं युद्ध आम्ही जिंकलेलं आहे ही जी घोषणा प्रत्येकजण करत आहे, हे युद्धबंदीची घोषणा निश्चितच नाही आहे, ही शांततेची घोषणा निश्चितच नाही आहे, ही पुढच्या युद्धाची तयारी आहे. आणि म्हणून तोपर्यंत तरी त्यांनी सीज फायर केलंय, त्याच्याबद्दल आपण अभिनंदन करू. जिंकल्याचा कुणीही आव कितीही आणत असलं तरी कुणीही जिंकलेलं नाही, हरलेली आहे मानवता. कुणी हरलेलं नाही, त्यांच्यातला कुणी हरला नसेल, मानवता हरली. शांत माणूस ज्याला दोन वेळेसच्या जेवणाची फिकीर आहे, ज्याला सुखासमाधानानं राहायचंय, तुमच्या तात्विक भानगडीमध्ये, धार्मिक भानगडीमध्ये किंवा अजून कुठल्या सांस्कृतिक भानगडीमध्ये पडायचं नाही, अशा लोक म्हणजे असे लोक हरतायत. तुमचा देश हरत नाही, तुम्ही मोठ्या मोठ्या माणसांचं काही होत नाही. आणि म्हणून हा जो जिंकल्याचा दंभ आहे, हा जिंकल्याचा दंभ माझ्या दृष्टीनं हा देखील जगाला शांत ठेवण्याच्या दृष्टीने केलेला अतिरेकच आहे, एवढंच या ठिकाणी मला म्हणायचं आहे. धन्यवाद.